श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आजचा विषय अशी करा स्वामी सेवा, कोणतीच गोष्ट तुम्हाला कधीच कमी पडणार नाही. ह्या विषयावर मी थोडीशी माहिती सांगणार आहे. कोणती सेवा करायची आहे की जेणेकरून तुमच्या तुमची जी जी काही इच्छा असेल ती पूर्ण होईल. सगळ्यात अगोदर मला जो अनुभव आला तो तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. माझं रोज स्वामींचं मी स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथातलं रोजचे तीन अध्याय रोजचे पठण करत असते, त्याला नित्यसेवा म्हणतात. तर आणि त्याचबरोबर जपमाळ असते ती एकदा आणि तारक मंत्र एकदा, असं नित्यसेवामध्ये रोजचे तीन अध्याय, जपमाळ आणि तारक मंत्र हे रोजचं मी करत असते सकाळचं. तर एक दिवशी काय झालं, मला करायचं होतं तर कामं करता करता साडे अकरा कधी वाजले कळालंच नाही. आणि महाराजांची कोणतीही सेवा करायची असेल तर आपल्याला बाराच्या आत करायची असते किंवा त्यानंतर मग नाही जमलं बाराच्या आतमध्ये तर आपल्याला मग साडेबारा होऊन द्यायचे, त्यानंतर मग आपण करू शकतो. पण शक्यतो दुपारी नाही करत, म्हणजे भर उन्हाचं वगैरे, किंवा मग संध्याकाळी तुम्ही दिवा वगैरे लावतो आपण देवासमोर तेव्हा करू शकता. पण शक्यतो मी सकाळीच करत असते बाराच्या आतमध्ये. आणि बारा ते साडेबारामध्ये का करायची नाही आपल्याला कोणतीच सेवा, कारण ती वेळ ही महाराजांची भिक्षेची वेळ असते, त्यामुळे त्या दरम्यान आपल्याला कोणतीच सेवा करायची नसते. तर त्या दिवशी काय झालं, मला सेवा करायची होती तर साडे अकरा वाजले. आता रोजचे तीन अध्याय पठण करत असते मी, तर ते तीन अध्याय पठण करायला, तारक मंत्र म्हणायला आणि एक माळ जप माळ करायला हे अर्ध्या तासामध्ये मला अर्ध्या तासाच्या आतमध्ये म्हणजे बाराला पाच मिनटं कमी असतानापर्यंत मला हे सगळ्या गोष्टी करायच्या होत्या. आणि फक्त वाचायचं म्हणून वाचायचं पण नव्हतं, व्यवस्थितच करायचं होतं. ठीक आहे म्हटलं, मी फक्त महाराजांच्या पाया पडले आणि ग वाचायला सुरुवात केली. साडे अकरा बरोबर वाजलेले होते. तर माझे तीन अध्याय वाचून झाले आणि जपमाळ करून झाली, तारक मंत्र झाला. तेव्हा मी घड्याळात पाहिलं तेव्हा अकरा छप्पन्न झालेले होते. मला खूप आनंद झाला. म्हणजे बघा, महाराजच आपल्याकडून आपण जी सेवा करतो ती आपली महाराजच करून घेतात घेत असतात. त्यामुळे मी तर ठरवलं होतं की मला बाराच्या आतमध्येच करायचं आहे हे सगळं, पण माझं बरोबर अकरा छप्पन्न म्हणजे अकरा वाजून छप्पन्न मिनिटांपर्यंत हे माझं सगळं झालं. आणि हा अनुभव आला मला की महाराज सदैव आपल्याबरोबर असतात, अगदी सावलीसारखे असतात आणि त्यामुळे सांगायचं होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही कोणती सेवा करा की तुमच्या इच्छा ज्या काही असतील त्या नक्कीच पूर्ण होतील, ते सांगणार आहे मी. जेव्हा आपल्याला काही अडचणी येतात तेव्हा आपण स्वामींचे नामस्मरण केले पाहिजे. प्रारब्ध हा कोणाला चुकलेला नाही.
पण नामस्मरण केल्याने लढण्याची शक्ती ही आपल्याला मिळत असते. म्हणून आपण मांसाहार न करता सात्विक आहार करून जर सेवा केली तर त्याचं फळ आपल्याला अधिक मिळतं. एखादी महिला जर स्वयंपाक करत असेल, जेवण बनवत असेल तर तिच्या मनामध्ये स्वामींचे नामस्मरण चालू असेल तर त्या पदार्थामध्ये, त्या अन्नामध्ये त्याचं सात्विक गुण उतरतात आणि जो कोणी ते अन्न ग्रहण करेल त्याला ते त्याच्यामध्ये ते सात्विक गुण उतरतात. जर स्वयंपाक करताना ज्या महिलेने रागराग करून जर जेवण बनवलेलं असेल ते सत्व त्या अन्नपदार्थामध्ये उतरतात. मग असं अन्न जर तुम्ही खाल्लं तर त्याचा दोष हा तुम्हाला लागतो. शक्यतो पारायण करत असताना बाहेरचं म्हणजेच परान्न खाऊ नये, दुसरे कोणाच्याही हातचं खाऊ नये. ह्याचंच ते कारण आहे की जी महिला अन्न बनवताना जर असं रागराग चिडचिड करून जर बनवत असेल तर तो दोष त्या अन्नपदार्थामध्ये, त्याचं गुण अन्नपदार्थात उतरतं आणि तो दोष आपल्याला खूप मोठा लागतो. त्यामुळे जी काही इच्छा असेल आपली ती पूर्ण व्हायला खूप कठीण होते. त्यामुळे आपण बनवलेलं घरामध्ये तेच आपण ग्रहण केलं पाहिजे पारायणाच्या कालावधीमध्ये. स्वामी महाराजांनी अवतार कार्य का केलेले आहे? तर आपल्यासारखे जे असंख्य जड जीव आहेत त्यांचा उद्धार करण्यासाठी, भटकलेल्या जीवाला योग्य मार्ग दाखवण्यासाठी स्वामींनी अवतार कार्य घेतलेले आहे. या कालावधीमध्ये महाराजांनी, स्वामींनी असंख्य लीला केलेल्या आहेत. आता सेवा काय करायची ते सांगणार आहे मी. तर काही लोक सांगतात की अकरा माळी जप करा, पण एवढं शक्य कोणालाच नसतं. आता ज्यांना थोडं कामं कमी असतात, कामाचा लोड कमी असतो ते करू शकतात, पण शक्यतो अकरा माळी जप करायला एवढा वेळ तर नसतोच, मला पण नसतो. मग मी एक माळ जप करते. मी तुम्हाला पण तेच सांगेल की एक माळ जप जरी केली स्वामी समर्थ, म्हणजे असं म्हणायचं श्री स्वामी समर्थ, असं प्रत्येक मण्याबरोबर मण्यावरती बोट ठेवून आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. अशी एक माळ पूर्ण करायची, अगदी मनापासून करा. अकरा माळी जप केलं काय आणि एक माळ जप केलं काय, कारण अकरा वेळा माळ जेव्हा आपण जप करतो तेव्हा पूर्ण आपण एकाग्र नाही राहू शकत एवढा वेळ, कारण अकरा माळी जप करायला अर्धा तास तरी लागतो आणि एक माळ जप करायला पाच मिनटं लागतात. पाच मिनिटांमध्ये आपण एकाग्र होऊ शकतो, पण अर्धा तास तरी नाही राहू शकत. पुढच्या दहा मिनिटात आपलं लगेच लक्ष विचलित होतं, दुसरीकडे जातं, दुसरीकडे कसला आवाज आला तर तिकडे लक्ष डायव्हर्ट होतं. त्यामुळे एवढा वेळ आपण एकाग्र नाही करू शकत. त्यामुळे मी तरी सांगेल एक माळ करा, पण ती अगदी मनापासून करा. महाराज ती सुद्धा सेवा तुमची स्वीकार करतात.
खरं तर आपण किती सेवा करायची हे महाराजांच्याच हातात असतं. आपण फक्त निमित्त असतो. सगळं करता करविता महाराज आहेत, तेच आपल्याकडनं करून घेत असतात. तुम्ही कितीही ठरवलं की मला पारायण करायचे, मला हे करायचे, ते करायचे, पण असं कधीच होत नाही. जेव्हा ती योग्य वेळ येईल तेव्हाच महाराज तुमच्याकडनं ती क पारायण करून घेतात किंवा जी काही सेवा असेल ती तुमची करून घेतात. त्यामुळे आपण फक्त करता करविता आहेत, सगळं जे काय आहे ते आपले महाराजच आहेत. एवढी माहिती सांगायची होती आणि त्याब त्याबरोबर मला आलेला अनुभव सांगायचा होता आजच्या व्हिडिओमधून. व्हिडिओ क कसा आव वाटला ते सांगा. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.